नमस्कार श्री नवनाथ कथासार अद्य सोळावा श्रवण करू इच्छिणाऱ्या सर्व श्रोत्यांना माझा मनपूर्वक नमस्कार श्री गुण श्री राजाच्या राजधानीत मचिंद्रनाथाने काणिफनाथास मोठ्या आदर सत्काराने राहून घेतल्यानंतर त्याची उत्तम वरदास्त ठेवली असे करण्यात मचिंद्रनाथाचा हेतू असा होता की काणिफा येथून गेल्यानंतर गोरक्षनाथास भेटेल व तो मजविषयी त्यास बातमी देईल मग तो मला नेण्यासाठी येथे येईल व मला घेऊन जाईल असे झाल्यास मी ह्या सर्व सुखास मुकेन इतक्या पल्ल्यास गोष्ट येऊ नये व त्याचेही मन रमून त्याने निरंतर येथेच राहावे म्हणून सुंदर पवनदेवांना देखील बोलवणाऱ्या अशा स्त्रियाविषयी तो बोलून टाकण्याकरता त्याच्या शिबिरास पाठवू लागला पण कानिफाने त्या स्त्रियांकडे सुद्धा पाहिले नाही कानिफा पा पुढे स्त्रियांचे तेज पडत नाही त्यांचा हिरमोळ होऊन त्या रडत परत येतात असे वर्तमान मछिंद्रनाथास समजल्यावर त्याच्या शिष्यांना विषयात गोवून टाकण्याला सांगितले पण शिष्याजवळही स्त्रियांचे काही चालले नाही त्या इलाज करून थकल्या पण त्यांचा हेतू सफळ झाला नाही महिनाभर राहून काफाने जावं यास आज्ञा मागितली ती त्याने बीन तक्रार दिली तेव्हा हत्ती घोडे पालख्या उंची वस्त्रे तंबू रावट्यादी दे पुष्कळ देऊन हिरे माणिके सुवर्ण व पैसा विपुल दिला अशा मोठ्या लवाजम्यांशी मचिंद्रनाथाने काणिफाची रवानगी करून दिली काणिफा तेथून निघून तीर्थयात्रा करीत चालला तो जेथे जेथे जाई तेथे तेथे त्याचा उत्तम प्रकारे आदर सत्कार होई पुष्कळ लोक त्याचे शिष्य झाले जो तो त्याची वाखाणणी करे व मोठ्या हौसेने दूरदूरचे लोक येऊन आपापल्या गावास मोठ्या सन्मानाने त्यास घेऊन जात त्याचविषयी लोकांच्या मनात पूज्य बुद्धी उत्पन्न होऊ लागली अशी त्याची कीर्ती पसरत हेला पट्टणातही त्याच्या नावाचा डंका बराच गाजला तेव्हा गोपीचंद राजाने दूत पाठवून नाथाचा समाचार आणविला त्याच्या ऐश्वर्याची दूतांनी राजापाशी फारच स्तुती केली इकडे गोरक्षनाथ जगन्नाथाहून तीर्थयात्रा करीत फिरत असता त्याची व काणिफाची एका अरण्यात भेट झाली उभयंतांनी आदेश केला मग काणिफाने गोरक्षास भरजरी गालिच्यावर बसवले त्यावेळी गोरक्षनाथाची विद्या कशी काय हे पहावे असे कानिफाच्या मनात येऊन त्याने गोष्ट काढली की त्या पलीकडील आम्रवृक्षावर जी मधुर फळे पक्व झालेली दिसत आहे त्यातून थोडीशी आणविण्याची माझ्या मनात आहे ते ऐकून गोरक्ष म्हणाला कशाला इतका खटाटोप आपल्याला काही गरज नाही तेव्हा कानिफा म्हणाला खटपट कशाची आली आहे त्यात आता शिष्य पाठवून ते आंबे तोडून आणवितो हे ऐकून गोरक्ष म्हणाला इतका यत्न करण्याचे काय कारण आहे आता शिष्य जवळ आहेत म्हणून त्यांच्यापासून आणवाल पण कोणी वेळेस शिष्य जवळ नसेल तर आपण कसे करावे आपल्या विद्येच्या प्रभावाने फळे तोडून विद्येचा प्रताप व गुरुचा प्रसाद उजेडास आणावा व फळे खाऊन आत्मा संतुष्ट करावा तेव्हा काणेपाने सांगितले की जर अशी तुमची मर्जी आहे तर मी गुरुच्या कृपेने आत्ता फळे आणतो मुळे पिकलेले सर्व आंबे झाडावरून त्याच्या जवळ येऊन पडले मग सर्वांनी ते आंबे खाल्ले व हात धुतल्यानंतर गोरक्षनाथाने मनात विचार केला की काणिफाने आपले कर्तृत्व तर मला दाखवले तेव्हा आपणही ह्या थोडासा चमत्कार दाखवावा असा विचार करून काणिफास तो म्हणाला की तुम्ही माझा पहुंचार केला आता मी काही फळे आणतो तर ते खाऊन आपण तृप्त व्हावे काणिफाने त्याचे हे बोलणे मान्य केले मग मा गोरक्षनाथाने आकर्षण शक्ती व विभक्तास्त्र जपून भस्म फेकताच एका लवंगवनातील तरेतरेची फळे येऊन जवळ पडली ती मधुर फळे खाऊन सर्व तृप्त झाले मग गोरक्षनाथाने मुद्दाम गोष्ट काढली की ही शिल्लक राहिलेली फळे पुन्हा परत झाडावर नेऊन ढाळीस चिकटवावी तेव्हा काणिफा म्हणाला ही गोष्ट अशक्य होय त्यावर गोरक्ष म्हणाला निसीम गुरु भक्तास काही अवघड नाही तो दुसरा ब्रह्मदेवही उत्पन्न करेल अशा प्रकारचे पुष्कळ दृष्टांत देऊन म्हणाला मी माझ्या सद्गुरूच्या कृपेने पाहिजे ते करेन हे ऐकून काणीपास रागाला तो म्हणाला मी तुला व तुझ्या गुरुला जाणतो तो नरकात पिचत पडला आहे स्वतला योगी असे म्हणून तो स्त्रीराज्यात रतिविलासात निमग्न होऊन गेला आहे ब्रह्मदेवालाही शक्तीहीन समजून मोठमोठाल्या चढाचडीच्या गोष्टी तू करीत आहेस पण ही सर्व प्रौढी सोडून देऊन मार्गस्थ हो अशा प्रकारचे उपमर्दाचे पुष्कळ भाषण ऐकून घेतल्यावर गोरक्षनाथ म्हणाला तू भ्रमिष्ठासारखा भाषण करतोस तुझा जा गुरु जालंधरनाथ दिनासारखा आज दहा वर्ष घोड्याच्या लिदीत पडला आहे सुटून जाण्याचे त्याच्या अंगी सामर्थ्य नाही म्हणून कुसतो आहे गौड बंगाल देशात हेला पट्टणाच्या गोपीचंद राजाने वस्तादगिरी करून त्यास खाचेत पुरून वर घोड्याची लिट टाकून अगदी बेमालून करून टाकले आहे शाब्बास त्या राजाची माझा गुरु अशा प्रतीचा नव्हे हे ब्रह्मांड हलवून टाकेल असा त्याचा प्रताप आहे त्याच्या कृपेने तुला आत्ता चमत्कार दाखवतो पहा असे म्हणून संजीवनी मंत्र म्हणून भस्म फेकताच ती उरलेली फळे जागच्या जागी जाऊन लटकू लागली ते पाहून कानिफा चकितच झाला त्याने नीर अभिमानाने गुरुक्षाजवळ जाऊन त्याची वाहवा हो केली व वा प्रेमाने त्यास अलिंगन दिले आणि म्हटले की आपल्या भाषणाने मला आज एक मोठा फायदा झाला तो हा की माझ्या जालंधर गुरुचा शोध लागला मग गोरक्षनाथ म्हणाला गोष्ट खरी आहे माझ्या योगाने जसा तुला तुझ्या गुरुचा शोध लागला तसा तुझ्या योगाने माझ्या मच्छिंद्रनाथ गुरुचाही मला शोध लागला आजचा योग फारच उत्तम आला असे बोलून त्यांनी एकमेकास नमस्कार केला व गोरक्षनाथ स्त्रीराज्याकडे व काणिपनाथ हे पट्टनास चालला आपला गुरु जालंद्रनाथ ह्यास गोपीचंद राजाने पुरून टाकल्याची बातमी कळताक्षणी कानिफाच्या मनात क्रोधाग्नी उत्पन्न झाला व केव्हा सूड उभीन नसे त्यास झाले होते तो आपल्या सातशे शिष्यांसह हेला पट्टणाच्या अरण्यात येऊन राहिला काणिफा असल्याची बातमी लागताच गोपीचंद राजाने त्यास सामोरे जाण्याचा निश्चय केला त्याने काणिफाचा लौकिक का ऐकलेला होताच त्यामुळे अंतकरणापासून त्यास गुरु करण्याचे राजाच्या मनात भरले होते स्वतबरोबर हत्ती घोडे उंट पालख्या गाड्या तंबू डेरे राहुट्या वगैरे घेऊन मोठ्या वैभवाने सातशे शिष्य वर्तमान देश पर्यटन करीत होता काणिफास नगरात आणवयास राजा आपले सातशे सरदान व असंख्य फौजेनिशी मोठ्या दिमाखाने जात असता वाटेमध्ये तो प्रधानास म्हणाला की प्रारब्ध योगे करून या नगरास आज महान सिद्ध पुरुषाचे पाय लागले आहेत अर्थी ह्यास गुरु करावा असे माझ्या मनात आले आहे हा गुरु मला योग्य असाच आहे व माझ्या वैभवाप्रमाणे याचेही वैभव आहे नाहीतर आमच्या मातोश्रीनी जो गुरु केला तो अगदी कंगाल घाणेरडा असा होता मी राजा आहे माझ्या पंक्तीस बसण्यास राजे लोकच योग्य होत तो जालेंदर पिसाच्या समान भटकणारा घाणेरड्या जागेत राहणारा व दरिद्री असा माझ्या आईने गुरु केला परंतु कोणतीही गोष्ट करावयाची ती सारासार विचार करूनच केली पाहिजे मजसारख्या राजाला गुरु करायचा म्हणजे तो असाच ऐश्वरवान असला पाहिजे हा काणिफा मला योग्य गुरु आढळला आहे असे बोलून राजा मोठ्या समारंभाने काणिफास आणावयास गेला काणिफनाथाने गोपीचंद राजास पाहिले मात्र तोच त्याचा क्रोधरूपी अग्नी भडकून गेला परंतु विवेक करून त्याने क्रोध आवरून धरला त्याने त्यावेळेस असा विचार केला की जर आपण ह्यास आत्ताच शाप देऊन भस्म करावे तर आपणास ह्याच्यापासून मोठा कार्यभाग साधून घ्यायचा आहे तो तसाच राहून जाईल तशात गुरुची कोणत्या ठिकाणी कशी काय अवस्था केली आहे तीही आपणास पुरी माहीत नाही यास्तव याच्याकडून गुरुची माहिती करून घेऊन नंतर ह्यास शिक्षा करावी अशा विचाराने राग आवरून धरून तो अगदी शांत झाला इतक्यात गोपीचंद राजा अगदी जवळ जाऊन काणिफाच्या पाया पडला नंतर उभा राहून हात जोडून दीनवाणीने विनंती करू लागला की महाराज दैवयोगाने मला अनाथास सनात करावयासाठी आपल्या कृपारूपी गंगेचा ओघ आज मजकडे वळला आहे राजा याप्रमाणे बहुत प्रकारे बोलत असता तिकडे काणिफांचे पूर्ण लक्ष होते राजाशी सलगी ठेवण्याचा विचार त्याने प्रथम मनात आणलेलाच होता तशात राजाच्या लीन भाषणाने काणिफास आनंद होऊन त्याने राजाचा हात धरून त्यास आपल्या शेजारी बसवले मग क्षेम कुशल विचारल्यानंतर त्याने राजास म्हटले की राजा तुझ्या हातून एक मोठे अनुचित कर्म घडले आहे परंतु तुझे सबळ भाग्य फळास आले म्हणून माझे चित्त शांत झाले नाहीतर ह्या ह्यावेळेस मोठा अनर्थ होऊन तुझ्या प्राणावर प्रसंग येऊन ठेपला होता आता गावात चल तेथे सर्व वृत्तांत निवेदन करीन मग राजा त्यास पालखीत बसवून राजवाड्यास घेऊन गेला त्याने आज सुवर्णाच्या आसनावर बसवले शेडोपचारांनी यथा त्याची यथाविधी पूजा केली वस्त्रभूषणे दिली व अनुग्रह करण्यासाठी त्याची विनवणी करू लागला राजाचे मन वळवून त्या सर्वस्वी अनुकूल करून घेण्याची खटपट कानिफा करीतच होता तशात राजातर गयों राजा तर अनुग्रह घेऊन उत्सुकतेने चेला होण्यास तयार झालेला पाहून त्यास अतिशय आनंद झाला तेव्हा कानिफाने राजास म्हटले की तू माझा अनुग्रह घ्यावया पाहतो आहेस पण धात मीठ घातल्याप्रमाणे तुझ्या हातून एक कर्म घडले आहे ज्यापासून मी अनुग्रह घेतला आहे त्या जालंधर नातास तू घोड्याच्या लिदीत पुरून टाकली आहेस परंतु तुझे आयुष्य पुष्कळ व तुझ्या पुण्याईचा जोर बळकट म्हणून माझा खूप शांत झाला नाहीतर जालंधर नाताने तुला तुझ्या वैभवासुद्धा एका क्षणात भस्म करून टाकला असता तेव्हा राजा भयभीत होऊन थरथर कापू लागला व काडिफाच्या पायावर मस्तक ठेवून विनंती करू लागला की महाराज माझ्याकडून घडलेला अन्यायाची आता मला क्षमा व्हावी आणि या शरण आलेल्या दासावर कृपा करावी मग तो राजास घेऊन आपल्या शिबिराप्रत गेला हा सर्व प्रकार दासींनी मैनावतीस जाऊन कळवला व राजाच्या इतर स्त्रियासही ही, ही बातमी समजली हा सर्व मजकूर आम्ही राजदरबारात ऐकला म्हणून मैनावतीच्या दासी म्हणाल्या व त्यांनी दुसरे असेही महिनावतीस कळवले की काणिफा या नावाचा जालंदरनाथाचा शिष्य आला असून त्याच्या समागमे गोपीचंद राजा त्याच्या शिबिरात गेला आहे तेथे कसा काय प्रकार घडेल तो मागाहून कळवू गोपीचंद राजाने जालंधरास लिलीत पुरल्याचा वृत्तांत ऐकून महिनावतीस राग आला व अतिशय वाईट वाटले पण पुत्राच्या ममतेस्तव त्यास शासन होऊ नये असे तिला वाटले राजा गोपीचंद तर कानिफाच्या सेवेस हात जोडून हजर राहिला व गुलामासारखा खपू लागला कानिफाने मागितलेला पदार्थ पाहिजे तेव्हा व लागेल तितका तयार ठेवला न्यूनता बिलकुल पडू दिली नाही त्या दिवशी सायंकाळ झाल्यावर नाथाने राजास राजवाड्यात जाण्याची आज्ञा दिली राजाने राजवाड्यात आल्यावर प्रथम महिनावतीकडे जाऊन तिच्या पाया पडून झालेला सांध्यंत वृत्तांत तिला कळविला व आपल्या अपराधाची काणीफाने अपराध क्षमा करावी म्हणून त्याला युक्ती प्रयुक्तीने सांगून व स्वकार्य साधून घेण्यासाठी मध्यस्थी करण्याची तो मातेला विनंती करू लागला तिने ते त्याचे म्हणणे ऐकून घेऊन नाथाने जाऊन खटपट करून पाहण्याचे कबूल केले नंतर मैनावती काणिफाच्या शिबिरात गेली व त्याच्या पाया पडून जवळ बसली मग विचारपूस झाल्यावर ती जालंदरास गुरु केले आहे व आपणास नातपंथी म्हणवीत आहे असे तिने त्यास सांगितले ते ऐकून आपणही तोच गुरु केलेला आहे असे काणीफाने सांगून आपल्या गुरुची अशी कशी अवस्था होऊ दिलीस असे तिला विचारले तेव्हा तिने सांगितले की गुरुची पुत्राने अशा रीतीने वाट लावल्याची बातमी मला आत्ताच कळेल मग तिने आपली मुळारंभापासून सर्व हकीकत त्यास कळवली शेवटी गोपीचंदाचे अपराध पोटात घालून त्याला पदरात घ्यावे आणि जालंदरनाथाच्या कोपाग्नीत न देता आपल्या पुत्रास निर्भय करावे आणि गुरुस कुपातून काढून या ब्रह्मांड भुवनात आपला कीर्तिध्वज फडकेल असे करावे म्हणून मैनावतीने कानिफा सांगितले तेव्हा जालंधरनाथाने अनुग्रह करविण्याचे व त्यास निर्भय ठेवण्याचे काणीफाने तिला वचन दिले मग तिने घरी येऊन पुतळा झालेला मजकूर सांगितला आणि त्याच्या मनातील भीती समोर उडवली